नमस्कार मित्रांनो, मी Gayatri Nemade, Durga scholar maths guide आपले मनापासून हार्दिक स्वागत. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस रोजी झालेली लेखापाल ऑनलाईन परीक्षेमध्ये काही प्रश्न मला मिळालेले आहेत, त्याचे आपण स्पष्टीकरण पाहूयात. चला तर पहिला प्रश्न पाहूयात, कोणता आहे? एका चौरसाचे क्षेत्रफळ चौसष्ट चौ सेमी आहे तर त्याचा कर्ण किती? आता हिच्यामध्ये आपल्याला चौरसाचे क्षेत्रफळ दिलेले आहे. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग होतो आणि ते दिलेलं आहे चौसष्ट, म्हणजेच बाजू बरोबर स्क्वेअर रूट ऑफ चौसष्ट बरोबर आठ सेमी. यावरून आपल्याला कर्ण विचारलाय, म्हणून कर्ण बरोबर बाजू गुणिले स्क्वेअर रूट ऑफ टू, बाजू आपल्याला आठ दिलेली आहे गुणिले वर्गमुळात दोन म्हणजेच आठ वर्गमुळात दोन सेमी हा आपल्याला कर्ण मिळालेला आहे आणि हे आपलं उत्तर आहे. मित्रांनो, पर्याय अवेलेबल झालेले नाही आहेत, त्याच्यामुळे मी पर्याय क्रमांक किती हे सांगू नाही शकत, तरी सुद्धा आपलं उत्तर आलेलं आहे आठ वर्गमुळामध्ये दोन सेमी. चला तर पुढील प्रश्न पुढील प्रश्न पाहूया. वजा एकवीस छेद त्रेचाळीस चा गुणाकार व्यस्त किती? आता गुणाकार व्यस्त सांगितल्यावर हे वजा अपूर्णांक आहे तो वजाच राहणार आहे, फक्त आपल्याला अंश हा छेदास्थानी जाणार आहे आणि छेद अंशस्थानी जाणार आहे, म्हणजे त्याचा गुणाकार व्यस्त आपल्याला मिळणार आहे वजा त्रेचाळीस छेद एकवीस असाही लिहिला जाईल किंवा त्रेचाळीस छेद वजा एकवीस असाही लिहिला जाईल किंवा वजा त्रेचाळीस छेद एकवीस, तीनही प्रकारे लिहिलं तरी उत्तर तेच राहणार आहे. चला तर पुढील प्रश्न पाहूया. एका घनाची बाजू पन्नास शेकडा पन्नासने वाढवली असता त्या घनाचे पृष्ठफळ कितीने वाढते? आता आपल्याला हिच्यामध्ये माहिती आहे की घनाची बाजू काढायची असेल ती माहिती नाही म्हणून आपण एक्स मानू, म्हणून घनाची बाजू बरोबर एक्स मानू. पन्नास पर्सेंटने वाढवली म्हणजे एक्स अधिक एक्स छेद दोन म्हणजे ही पूर्ण पहिली बाजू आणि नंतर वाढवलेली बाजू पन्नास टक्के म्हणजे त्याची अर्धी, म्हणजेच आपल्याला उत्तर मिळतं तीन एक्स भागिले दोन. आणि घनाचे पृष्ठफळ कसे काढतात याचं सूत्र माहितीच आहे. घनाचे पृष्ठफळ बरोबर सहा गुणिले बाजूचा वर्ग म्हणजेच सहा एक्सचा वर्ग हे मिळालेलं आहे. यावरून आपल्याला एकूण पृष्ठफळ काढता येईल. एकूण पृष्ठफळ बरोबर सहा गुणिले, कारण आपल्याला एकूण वाढवलेली बाजू मिळालेली आहे तीन एक्स भागिले दोन त्याचा वर्ग म्हणजेच सहा गुणिले नऊ एक्सचा वर्ग भागिले चार, म्हणजेच ते आपल्याला मिळतं सत्तावीस एक्स चा वर्ग भागिले दोन, म्हणजेच बे एक बे, बे दोणे चार आणि बेत्रिक सहा, तीन नऊ सत्तावीस असं केलेलं आहे. यावरून आपल्याला जर भागाकार केला तर आपल्याला उत्तर मिळतं तेरा पॉईंट पाच एक्स स्क्वेअर, म्हणजे एकूण पृष्ठफळ मिळालं आपल्याला तेरा पॉईंट पाच एक्स स्क्वेअर. यावरून आपल्याला वाढवलेले पृष्ठफळ वाढलेले पृष्ठफळ बरोबर वाढलेले आपल्याला तेरा पॉईंट पाच एक्स स्क्वेअर मिळालेलं आहे आणि आधीचं पृष्ठफळ आपल्याला सिक्स एक्स स्क्वेअर मिळालेलं आहे. यांची वजाबाकी केली तर उत्तर मिळतं सात पॉईंट पाच एक्स स्क्वेअर. यावरून आपल्याला कितीने वाढतं म्हटल्यावर म्हणजे शेकडा वाढ बरोबर सात पूर्णांक पाच सात पॉईंट पाच एक्स स्क्वेअर भागिले सहा एक्सचा वर्ग गुणिले शंभर. हा एक्स गेला, हा एक्स गेला, म्हणजेच आपल्याला उत्तर मिळतं सात पॉईंट पाच गुणिले शंभर म्हणजे सातशे पन्नास भागिले सहा, तर ते उत्तर मिळतं एकशे पंचवीस पर्सेंट. म्हणजेच आपल्याला मिळेल घनाची बाजू पन्नास पर्सेंटने वाढवली तर पृष्ठफळ एकशे पंचवीस ने पर्सेंटने वाढते. हे झालं आपलं उत्तर, एकशे पंचवीस टक्क्याने ते वाढेल. पुढील प्रश्न लगेचच पुढील प्रश्न पहा. सीपी म्हणजेच खरेदी, खरेदी चारशे दिली आहे आणि विक्री पाचशे दिली आहे, तर आपल्याला शेकडा नफा विचारलेला आहे, म्हणून आपल्याला आधी नफा काढावा लागेल. नफा बरोबर विक्री वजा खरेदी म्हणजेच पाचशे वजा चारशे बरोबर शंभर. हा नफा मिळाला, म्हणून शेकडा नफा विचारलेला आहे, तर शेकडा नफा म्हणजेच बरोबर नफा गुणिले शंभर भागिले खरेदी, आणि ते उत्तर येतं आपल्याला नफा मिळाला शंभर गुणिले शंभर भागिले चारशे. हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, म्हणजेच शंभर भागिले चार बरोबर पंचवीस टक्के नफा. म्हणून आपलं उत्तर येईल शेकडा नफा बरोबर पंचवीस टक्के. हे आपल्याला उत्तर मिळेल. पुढील प्रश्न पहा. सीपी म्हणजेच खरेदी, खरेदी चारशे दिली आहे आणि विक्री पाचशे दिली आहे, तर आपल्याला शेकडा नफा विचारलेला आहे, म्हणून आपल्याला आधी नफा काढावा लागेल. नफा बरोबर विक्री वजा खरेदी म्हणजेच पाचशे वजा चारशे बरोबर शंभर. हा नफा मिळाला, म्हणून शेकडा नफा विचारलेला आहे, तर शेकडा नफा म्हणजेच बरोबर नफा गुणिले शंभर भागिले खरेदी, आणि ते उत्तर येतं आपल्याला नफा मिळाला शंभर गुणिले शंभर भागिले चारशे. हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, म्हणजेच शंभर भागिले चार बरोबर पंचवीस टक्के नफा. म्हणून आपलं उत्तर येईल शेकडा नफा बरोबर पंचवीस टक्के. हे आपल्याला उत्तर मिळेल. मित्रांनो, तुम्हाला जर माझे स्पष्टीकरण आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन अपलोड केलेले व्हिडिओज तुम्हाला लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.